दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचा बिगुल वाजलाय. त्याच पार्श्वभूमीवर प्रभाग आठ मध्ये राजकीय हालचालींना वेग आलाय. प्रभागातील जनतेच्या हितासाठी सातत्याने काम करणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने प्रभाग आठ मधील उमेदवारांचे पॅनल अधिकृतपणे निवडणूक रिंगणात उतरवले आहे. प्रभाग आठ मधील शिवसेना उबाठा गटाच्या उमेदवारांनी पॅनलसह Nashik महानगरपालिका सातपूर विभागीय कार्यालय येथे एबी फॉर्म भरून आपले उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केले. यावेळी उमेदवार गायत्री किरण निगळ, दीपाली सागर कोथमिरे, किरण निगळ, सागर कोथमिरे हे उपस्थित होते. तर यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मित्र पक्षांचा महापौर बसवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असे वक्तव्य या उमेदवारांनी केले.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. सर्वप्रथम प्रभाग क्रमांक आठच्या नागरिकांना आम्ही सांगू इच्छितो की काल आम्ही निवडणुकीचा अर्ज भरला होता व आज आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, माननीय आदित्य जी ठाकरे, माननीय संजयजी राऊत साहेब व आमच्या Nashik चे नेते दत्ता नाना गायकवाड, तसेच डी जी सूर्यवंशी साहेब, वसंतभाऊ गीते व तसेच आमचे सातपूर विभाग संघटक देवाभाऊ जाधव देवाभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला आज पक्षाचे एबी फॉर्म गायत्रीताई निगळ व दीपाली कोथमिरे यांना मिळाला आहे. आज ह्या जागा आमच्या प्रभाग क्रमांक आठच्या चार जागांपैकी दोन जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटल्या, दोन जागा मनसेला सुटलेल्या आहे. पण आता मी आज तुम्हाला तुमच्याद्वारे ग्वाही देऊ इच्छितो की आम्ही एवढं कसोशीने काम करू आणि आम्ही प्रभाग क्रमांक आठ वर शंभर टक्के भगवा फडकवू आणि महानगरपालिकेत आम्ही एंट्री शंभर टक्के करणार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं नाव आम्ही शंभर टक्के महानगरपालिकेत घेऊन जाऊन महाराष्ट्रावर या महापालिकेचा भगवा फडकेल म्हणजे फडकेलच.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं प्रभाग क्रमांक आठचे अधिकृत उमेदवार गायत्री किरण निगळ तसेच दीपालीताई सागर कोथमिरे या निष्ठावान शिवसैनिकांना या ठिकाणी पक्षाने जो काही विश्वास दाखवून ईबी फॉर्मचं वाटप करण्यात आलेलं आहे, याचे सर्व प्रभागाच्या वतीनं मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो व त्यांच्या पुढील आयुष्यासाठी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. या आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून मला प्रभाग क्रमांक आठच्या सर्व नागरिकांना एकच विनंती करायची, जे काही आज आपल्या पुढे नारी शक्तीचं या ठिकाणी आगमन होत आहे, यांचं पक्षाच्या वतीनं जे काही त्यांना योगदान देण्यात आलेलं आहे त्यांच्या निष्ठेचं आणि कामाचं, तर आपल्या प्रभागाच्या वतीनं नागरिकांचं देखील तितकंच कर्तव्य आहे का त्यांना येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भरघोस अशा मताने आणि पाठिंब्याने सभागृहामध्ये पाठवायचे आणि येत्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास, लाईट, पाणी, रस्ते याच्या पलीकडे जाऊन आपल्या प्रभागाचा नावलौकिक कसा वाढेल आणि पूर्ण Nashik महानगरपालिकेमध्ये त्याचा आदर्श असा प्रभाग आपण त्यांच्या आधिपत्याखाली आणि मार्गदर्शनाखाली आपण सुजलाम सुफलाम करून घेऊ, अशी मी सर्व मतदारांना विनंती करेल. त्याचप्रमाणे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते, सर्व कोर कमिटी पदाधिकारी, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करेल का त्यांच्या अथक प्रयत्नाने या ठिकाणी जो काही आज निष्ठावानांना या ठिकाणी न्याय मिळालेला आहे त्यांचं देखील मी अभिनंदन करेल.
यावेळी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.